नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी, विषय manasshastra, बोर्ड परीक्षेसाठी उपयुक्त काही एका वाक्यात प्रश्न. तसेच हे प्रश्न आपल्याला यावर्षीच्या TET एक्झाममध्ये सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहेत. अशा प्रश्नांचा आपण काही अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा 1879 या वर्षी सुरू झाली. दुसरा प्रश्न आहे, अमेरिकन मानसशास्त्राचा जनक कोण? उत्तर, विल्यम जेम्स हे अमेरिकन मानसशास्त्राचा जनक होत. तिसरा प्रश्न आहे, प्रयोगकर्ता कोणास म्हणतात? उत्तर, जी व्यक्ती मानसशास्त्रीय प्रयोग करते त्या व्यक्तीस प्रयोगकर्ता म्हणतात. तर्कसंगत भावनिक उपचार पद्धती कोणी विकसित केली? उत्तर, डॉक्टर अल्बर्ट एलिस यांनी तर्कसंगत भावनिक उपचार पद्धती विकसित केली. व्यावहारिक बुद्धिमत्ता ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? उत्तर, व्यावहारिक बुद्धिमत्ता ही संकल्पना स्टर्नबर्ग या मानसशास्त्रज्ञाने मांडली. नैसर्गिक निरीक्षण म्हणजे काय? उत्तर, नैसर्गिक परिस्थितीत घडून येणाऱ्या मानवी वर्तनाचे किंवा प्राणी वर्तनाचे केलेले निरीक्षण म्हणजे नैसर्गिक निरीक्षण होय. नियंत्रित निरीक्षण म्हणजे काय? उत्तर, नियंत्रित परिस्थितीत म्हणजेच प्रयोगशाळेत घडून येणाऱ्या मानवी वर्तनाचे किंवा प्राणी वर्तनाचे केलेले निरीक्षण म्हणजे नियंत्रित निरीक्षण होय. त्यानंतर सायन्स या इंग्रजी शब्दाची उत्पत्ती कोणत्या शब्दापासून झाली आहे? सायन्स या इंग्रजी शब्दाची उत्पत्ती सायन्शिया या लॅटिन शब्दापासून झाली आहे. सायन्शिया या लॅटिन शब्दाचा अर्थ काय होतो? उत्तर, सायन्शिया या लॅटिन शब्दाचा अर्थ ज्ञान होतो. वस्तुनिष्ठता म्हणजे काय? उत्तर, तथ्यांकडे स्वतःच्या अपेक्षाप्रमाणे न पाहता तटस्थपणे पाहून त्यांचा स्वीकार करणे म्हणजे वस्तुनिष्ठता होय. सप्रमाण पुरावा म्हणजे काय? उत्तर, प्रत्यक्ष निरीक्षणाद्वारे किंवा प्रयोगाद्वारे केलेले माहितीचे संकलन म्हणजे सप्रमाण पुरावा होय.
त्यानंतरचा प्रश्न आहे, बुद्धिमत्ता म्हणजे काय? उत्तर, जगाला समजून घेण्यासाठी, तर्कनिष्ठ विचार करण्यासाठी आणि आव्हानांना सामोरे जाताना उपलब्ध संसाधनाचा उपयोग करून घेण्यासाठी वापरली जाणारी व्यापक क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता होय. बुद्धिमापन चाचण्यांचा जनक कोण? उत्तर, फ्रेंच मानसशास्त्रज्ञ अल्फ्रेड बिने हे बुद्धिमापन चाचण्याचे जनक होत. भाषिक बुद्धिमापन चाचणी म्हणजे काय? उत्तर, जी बुद्धिमापन चाचणी बुद्धिमापनासाठी भाषेचा म्हणजे शब्दांचा किंवा अंकाचा वापर करते ती बुद्धिमापन चाचणी म्हणजे भाषिक बुद्धिमापन चाचणी होय. वैयक्तिक बुद्धिमापन चाचण्या म्हणजे काय? उत्तर, ज्या बुद्धिमापन चाचण्या एका वेळी केवळ एकाच व्यक्तीला देता येतात अशा बुद्धिमापन चाचण्या म्हणजे वैयक्तिक बुद्धिमापन चाचण्या होत. इतर भाषिक व्यक्तींच्या बुद्धीचे मापन कोणत्या चाचण्यांनी होऊ शकते? उत्तर, इतर भाषिक व्यक्तींच्या बुद्धीचे मापन अभाषिक बुद्धिमापन चाचण्यांनी होऊ शकते. त्यानंतर आहे, समूहाचे बुद्धिमापन करण्यासाठी कोणत्या चाचण्या सुलभ ठरतात? उत्तर, समूहाचे बुद्धिमापन करण्यासाठी समूह बुद्धिमापन चाचण्या सुलभ ठरतात. त्यानंतर भावनिक बुद्धीची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? उत्तर, भावनिक बुद्धीची संकल्पना सर्वप्रथम जॉन मेयर आणि पीटर सॅलोव्ही या मानसशास्त्रज्ञांनी मांडली. भाषेच्या ज्ञानाची आवश्यकता असणाऱ्या बुद्धिमापन चाचण्या कोणत्या? भाषिक बुद्धिमापन चाचण्या ह्या भाषेच्या ज्ञानाची आवश्यकता असणाऱ्या बुद्धिमापन चाचण्या होत. कोणत्या मानसशास्त्रज्ञाने घटक विश्लेषण या सांख्यिकीय तंत्राच्या आधारे बुद्धिमत्तेचे दोन घटक स्पष्ट केले? उत्तर, चार्ल्स स्पियरमन या मानसशास्त्रज्ञाने घटक विश्लेषण सांख्यिकीय तंत्राच्या आधारे बुद्धिमत्तेचे दोन घटक स्पष्ट केले. रेमंड कॅटेल आणि जॉन हॉर्न यांनी स्पष्ट केलेले बुद्धिमत्तेचे दोन प्रकार कोणते? उत्तर, प्रवाही बुद्धिमत्ता आणि स्फटिक बुद्धिमत्ता हे रेमंड कॅटेल आणि जॉन हॉर्न यांनी स्पष्ट केलेले बुद्धिमत्तेचे दोन प्रकार होत. अशा प्रकारे आपण TET परीक्षासाठी उपयुक्त manasshastra एक विज्ञान शाखा आणि बुद्धिमत्ता यावर आधारित काही एका वाक्यात प्रश्नांची उत्तरे अभ्यासली आहे. TET परीक्षेसाठी manasshastra हा विषय खूप महत्त्वाचा आहे. यावर जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला विचारले जातात. तसेच हे प्रश्न 12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे या प्रश्नांचा सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक व्यवस्थित समजून घेऊन अभ्यास करा. 2 ते 3 वेळा हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, म्हणजे आपले एवढ्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव होईल.
अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.